ब्लाऊज असो किंवा ड्रेस असो, नऊवारी साडी शिवा किंवा मग घागरा शिवा, जे काही तुम्ही स्टिचिंग करत असाल याच्यातले जे काही सिक्रेट टिप्स आहेत त्या मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. म्हणजे याच्या फिटिंग आणि फिनिशिंगसाठी जे काही सिक्रेट टिप्स वापरल्या जातात ह्या मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यानंतर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मशीनचं नॉलेज याविषयी पण आपण काही चर्चा करणार आहोत, टूल्स नॉलेज शिकणार आहोत, म्हणजे टूल्स विषयी आपण काही गोष्टी शिकणार आहोत. आणि हो, सगळ्या काही गोष्टी शिकून झाल्यानंतर तुम्हाला एक प्रश्नाचं उत्तर पण द्यायचं आहे. ठीक आहे. नमस्कार मैत्रिणींनो, हंड्रेड डेज चॅलेंजच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर पहिला व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी बघितला आहे, संपूर्ण बघितलेला आहे आणि तुम्ही सगळ्यांनी जॉईन पण केलेला आहे. आणि हो, तुम्ही सगळ्यांनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो शेअर पण केला आहे अशी मी आशा करत आहे. जर नसेल शेअर केला तर आत्ता लगेच शेअर करायला सुरुवात करायची आहे, म्हणजे त्यांना पण ह्या गोष्टीचा बेनिफिट मिळणार आहे आणि जास्तीत जास्त लोकांना फ्रीमध्ये शिकायला मिळणार आहे. ओके, तर चला सुरुवात करणार आहोत आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण काय शिकणार आहोत. तर याच्यामध्ये आपण शिकणार आहोत काही सिक्रेट टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यानंतर टूल्सचं नॉलेज घेणार आहोत आपण, कारण की ह्या शंभर दिवसाच्या क्लासमध्ये आपण नक्की काय काय शिकणार आहोत, त्याच्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टींची आवश्यकता आहे, कुठले कुठले टूल्स आपल्याकडे असणं आवश्यकता आहे याचं आपण नॉलेज घेणार आहोत. ठीक आहे. आणि अजून एक गोष्ट मैत्रिणींनो, व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता. आणि चॅनलला जर तुम्ही नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचं बेल आयकन पण प्रेस करून घ्या, म्हणजे आपले येणारे हंड्रेड डेज चॅलेंजचे जे काही व्हिडिओज येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जाईल आणि तुम्हाला लगोलग तोचा व्हिडिओ जो आहे किंवा तो जो क्लास आहे शंभर दिवसांचा आपला, त्याचं तुम्हाला सगळ्यात अगोदर तुम्हाला बघायला मिळणार आहे. ठीक आहे, तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या व्हिडिओला. तर याच्यामध्ये आपण सगळ्यात अगोदर बघणार आहोत टूल्सचं नॉलेज घेणार आहोत. याच्यासाठी आपल्याला कोणत्या कोणत्या टूल्सची आवश्यकता आहे ते मी आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काही गोष्टी अशा असतात ना की त्या गरजेच्या आहेत, पण काही गोष्टी अशा असतात ना ते आपण गरज नसतानाही आपल्याला फॅशन डिझायनिंग व्हायचं आहे म्हणून हे मला घ्यायचंच आहे असा हट्ट धरून आपण त्या गोष्टी घेत असतो, परंतु त्यांचा जास्त वापर होतही नाही. ठीक आहे, तर ज्या गोष्टी आपल्या वापरासाठी असणार आहेत त्याच गोष्टी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मी दाखवते तुम्हाला लगेच एक एक गोष्ट, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही काय काय तुमच्याकडे अवेलेबल असलं पाहिजे, म्हणजे आपल्या येणाऱ्या हंड्रेड डेज चॅलेंजचा जो क्लास आहे त्याच्यासोबत ह्या गोष्टी तुम्ही यूज करू शकताय. ओके, तर बघा सगळ्यात अगोदर जी महत्त्वाची गोष्ट आहे ती आपल्याकडे असणं फार गरजेचं आहे, ती म्हणजे आहे आपला हा टेप. ठीक आहे, टेप आपल्याकडे असणं फार गरजेचं आहे आणि टेप आपला अगदी लो क्वालिटीचा पण नसला पाहिजे, चांगल्या क्वालिटीचा टेप घ्यायचा आहे, म्हणजे तो कधी तुटणार नाहीये किंवा जर तो तुटला असेल किंवा त्याला काही झालं असेल, बघा इथे मध्ये चिरलेला आहे आणि मग तसंच सेलो टेप वगैरे लावून जर तुम्ही यूज करत असाल तर तो टेप डायरेक्ट फेकून द्या, एक नवीन टेप आपल्याला आपल्याकडे असणं गरजेचं आहे. ठीक आहे, मेजरमेंट घेण्यासाठी आपल्याला टेप हा फार आवश्यक असणार आहे, तर टेप आपल्याकडे असणं गरजेचं आहे. हा जो टेप आहे हा यूज करताना, आता हा न्यू आहे त्याच्यामुळे याची घडी आहे, पण यूज जेव्हा तुम्ही करणार ना तर हा आपल्याला घडी नाही ठेवायची आहे, आपल्याला पूर्ण असा ओपन करून आणि मग तो टांगून ठेवायचा आहे. ठीक आहे, याच्यानंतर पुढचं एक टूल आहे ते मी सांगणार आहे तुम्हाला. हे बघा, हे एक टूल आहे, हे आपल्याला मार्किंग करण्यासाठी लागणार आहे. जेव्हा आपण मार्किंग करत असताना बघा याला आहे ना ही अशा पद्धतीची चक्री असते. ठीक आहे, आपण जेव्हा मार्किंग करणार आहोत ना तर एका पार्ट पासून खालच्या पार्टला पण याच्यामुळे मार्किंग व्यवस्थित होणार आहे. हे बघा, हे अशा पद्धतीने फिरवायचं असतं. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि याला हे जरी असले ना, अं, हे जे चाक आहे ना, हे बघा हलकसं हे असं फिरतं बघा, आणि इथे ना छोटे छोटे अशा दाती आहेत, पण त्याच्यामुळे कपडा जो आहे ना तो फाटत नाही. ठीक आहे, हे एक आपल्याकडे असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर हे एक टूल आहे बघा, हे एक टूल आहे, याचा वापर कशासाठी होतो आपल्याला, हा जो आहे ना हे आपल्याला काच बनवणे किंवा मग अ, शिलाई जी आपल्याला नको असेल एक्स्ट्राची शिलाई उसवणे, त्याच्यासाठी आपण याचा वापर करत असतो. हे पण एक टूल आहे. ओके, त्याच्यानंतर हे बघा, त्यानंतर आपल्याला आवश्यक आहे ते म्हणजे खडू, चॉक. चॉकची फार आवश्यकता असते आपल्याला. बऱ्याच वेळेस आपण काय करतो ना, पेनाच्या साहाय्याने मार्किंग करायचा विचार करतो, पण मग कधी कधी तो पेन जो आहे तो तसाच राहून जातो. त्याच्यामुळे काय करायचं आहे आपल्याला, शक्यतो अशा पद्धतीचे चॉक मिळतात बघा मार्केटमध्ये. ठीक आहे, तर अशा पद्धतीचे चॉक आपल्याला घेणं आवश्यक आहे. याच्यानंतर जरुरी आहेत त्या म्हणजे ह्या पिन्स. ह्या ज्या पिन्स आहेत ना याचा वापर आपल्याला जेव्हा आपण अस्तर जोडणार आहोत, अस्तर जोडण्यासाठी, कॉलर जर आपल्याला कटिंग करायचे आहे त्याच्यासाठी, किंवा मग जर आपण गळा तयार करणार आहोत, एखादा डिझाईनचा गळा तयार करणार आहोत, म्हणजे जसं की आपल्याला कॅनव्हासचा वापर करायचा आहे तर त्याच्यासाठी आपण हा यूज करू शकतो ह्या पिन्स. ठीक आहे, या पिन्स पण तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल होऊन जातील. आता कॅनव्हासचा वापर करायचा आहे म्हटल्यावरती कॅनव्हास कशा पद्धतीचे असणार आहे ते पण दाखवते मी तुम्हाला. तर बघा इथे हे कॅनव्हास आहे आपल्याकडे, हे बघा याला पेपर कॅनव्हास म्हटलं जातं. हा जो कॅनव्हास आहे ना, हा बघा एका साईडने याला प्लेन असा असतो, एका साईडने प्लेन असतो आणि एका साईडने असा चरबट असतो. ठीक आहे, ह्या बाजूने प्लेन आहे बघा, म्हणजे इथे गम असतो याला. ठीक आहे, जेव्हा पण आपण कपड्यावरती ठेवणार आणि हा अशा पद्धतीने ठेवल्यावर वरून प्रेस फिरवल्यानंतर हा जो पार्ट आहे हा आपला कपड्यावरती चिपकून जाणार आहे. तर हे अशा पद्धतीचे कॅनव्हास आपल्याकडे असणं गरजेचं आहे. जेव्हा पण आपण डिझाईनचे गळे वगैरे तयार करणार आहोत किंवा मग बॉटम तयार करणार आहोत ना, म्हणजे सलवारचे जे मोहरी वगैरे तयार करणार आहोत त्याच्यासाठी पण आपण हा यूज करू शकतोय.
त्यानंतर आपल्यासाठी मेन गोष्ट जी आहे ती म्हणजे ही कैची. हे बघा, कैची जी आहे ना, ही जी कातर आहे ना, हिची व्यवस्थित धार असली पाहिजे. हिचा पुढचा जो टोक आहे हा व्यवस्थित निमुळता असला पाहिजे. ठीक आहे, हे अगोदरच चेक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, ही पण अशा पद्धतीची पण कैची येते, एक आपली लोखंडी पण येते, ती पण तुम्ही यूज करू शकताय. आणि अजून एक, जेव्हा पण तुम्ही कैची यूज करणार आहात ना, तर तेव्हा कपड्याची कैची ही वेगळी असली पाहिजे आणि पेपरची कैची ही वेगळी असली पाहिजे. ठीक आहे, म्हणजे जेव्हा पण आपण कटिंग करतो ना, समजा पेपर आणि कपडा एकाच वेळेस कटिंग केलं, एकाच कैचीने जर का कटिंग करायचा विचार केला तर आपली जी कातर आहे ती खराब होऊ शकते. ठीक आहे, त्याच्यामुळे कपड्यासाठी वेगळी ठेवायची आहे आणि पेपर कटिंग करण्यासाठी वेगळी ठेवायची आहे. हे झाल्यानंतर आपल्याला एक आवश्यक असते ती म्हणजे डायरी. डायरी कशासाठी पाहिजे तर आपल्याला मेजरमेंट लिहिण्यासाठी, किंवा मग आपण जे काही आता शिकणार आहोत ह्या आपल्या येणाऱ्या हंड्रेड डेज चॅलेंजमध्ये जे काही आपण गोष्टी शिकणार आहोत ते सगळे आपण ह्या डायरीमध्ये नोट डाऊन करू शकतोय. ठीक आहे, त्याच्यासाठी तुम्हाला डायरी किंवा नोटबुक वगैरे तुम्हाला आवश्यक आहे. ओके, त्याच्यानंतर आता स्केल मी तुम्हाला दाखवणार आहे. स्केलमध्ये बघा ह्या गोष्टी आपल्याला आपल्याकडे असणं आवश्यक आहे. हे बघा, ही एक स्केल आहे, ही आपल्याला ही ट्रायंगल शेप स्केल म्हणतात हिला. या स्केलकडे ही जी स्केल आहे ना, ही जेव्हा पण आपण पायपिंगच्या पट्ट्या जेव्हा कटिंग करतो ना, त्याच्यासाठी आपल्याला ह्या स्केलचा वापर करायचा असतो. ही नाईन्टी डिग्रीची असते, ही अशा पद्धतीची, आणि मग आपण इथून या साईडने पायपिंगच्या पट्ट्या ज्या आहेत त्या कटिंग करणार आहोत. ते पण तुम्हाला शिकवलं जाणार आहे आपल्या ह्या क्लासमध्ये, तर ते पण तुम्ही बघायचं आहे. आता याच्यानंतर ही एक अजून एक स्केल आहे, ही आपण सिम्पली ही पण पायपिंगचे जेव्हा आपण आपण पट्ट्या कटिंग करणार आहोत ना, त्याच्यासाठी ही पण यूज करू शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर ही एक स्केल आहे, याला म्हटलं जातं कर्व शेप. हे बघा, हे आहे आपलं आर्म होल कर्व. ठीक आहे, आता याचा वापर आपण गळ्या गळ्यांचा आकार देण्यासाठी करू शकतोय किंवा मग मुंड्याचा आकार देण्यासाठी करू शकतोय. ठीक आहे, तर हे पण आपल्याकडे असणं आवश्यक आहे. याच्यानंतर आता आपलं स्केलच चालू झालेलं आहे, तर मी सगळ्या स्केल तुम्हाला दाखवून देणार आहे याच्यामध्ये कुठल्या कुठल्या आपल्याला आवश्यक आहेत त्या. तर बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ही स्केल, ही आपल्याकडे असणं गरजेचं आहे. याला म्हणतात एल शेप स्केल. ही आपली एल शेप स्केल आहे. ठीक आहे, जेव्हा आपण मोठे मोठे ड्रेसेस वगैरे कटिंग करणार आहोत तर त्याच्यासाठी, म्हणजे कुर्ती कटिंग करणार आहोत, सलवार कटिंग करणार आहोत, त्याच्यासाठी आपल्याला ही जी स्केल आहे याची गरज पडणार आहे. ठीक आहे, ही आहे आपली एल शेप स्केल. त्याच्यानंतर ही दुसरी एक आहे, ही आहे लेग लेग कर्व स्केल. याच्यावरती लिहिलेलं पण असतं बघा इथे, डिझायनर्स लेग कर्व स्केल. ही अशा पद्धती, ही थोडीशी छोटी आहे, एक याच्यामध्ये मोठी पण येते, मोठ्या साईजची, ती पण तुम्ही परचेस करू शकता. ही बघा, ही अशा अशा स्वरूपाची असते ही. ठीक आहे, ही एक झाली. त्याच्यानंतर अजून एक आहे बघा, ही एक हिप कर्व स्केल.
हिप कर्व स्केल, याचा पण आपल्याला जेव्हा आपण पॅन्ट कटिंग करणार आहोत ना तेव्हा आपण याचा वापर करणार आहोत. ओके, त्याच्यानंतर ही एक अजून एक आहे बघा, ही ही स्केल आहे. ही एका बाजूने हा अशा पद्धतीचा शेप आहे स्ट्रेट आणि एका बाजूने हा अशा पद्धतीचा शेप आहे बघा. हा याच्याने पण आपण म्हणजे हिला जो आहे ना हिला म्हटलं जातं आर्म कर्व स्केल. हे बघा इथे नाव असतं, प्रत्येक स्केलवरती नाव असतं, तुम्ही त्या हिशोबाने तुम्ही नोट डाऊन करून घ्यायचं आहे आणि त्या हिशोबाने तुम्ही तुमच्या मार्केटमध्ये जाऊन तुम्ही ह्या ह्या ज्या स्केल आहे त्या परचेस करून घ्यायच्या आहे. त्याच्यानंतर ही एक आहे आपल्याकडे, ही स्ट्रेटमध्ये एकदम स्ट्रेट अशी स्केल आहे ही, ही सरळ आपली नॉर्मल जशी असते तशी, फक्त ही मोठी आहे. ठीक आहे, आपली नॉर्मल जी आहे ती पण तुम्ही यूज करू शकताय जेव्हा आपण पेपर कटिंग करणार आहोत त्यावेळेस. ओके, या सर्व स्केल आपल्याकडे असणं आवश्यक आहे. ठीक आहे, याच्यानंतर बघा जेव्हा आपण डिझाईन करणार आहोत, आपल्या ब्लाऊजला डिझाईन करणार आहोत किंवा आपले कुर्तीला डिझाईन करणार आहोत, जर लेसची जर नीड असली तर आपण लेस इथे यूज करू शकतोय. तर लेस आपल्याला कशा पद्धतीच्या हव्या आहेत ते पण तुम्हाला दाखवणार आहे मी. तर बघा ही अशा पद्धतीच्या, याला नॉड असं म्हटलं जातं. हे बघा हे अशा पद्धतीचे नॉड असतात. ही कोणत्याही याच्यावरती चालते, ही गोल्डन बऱ्याचशा जणी ज्या काम करत असतील त्यांना माहिती पण असेल. ठीक आहे, आणि ही एक असते, ही एक बारीक मध्ये आहे बघा, याच्यामध्ये भरपूर सारे कलर अवेलेबल असतात, याच्यामध्ये डिझाईन्स पण भरपूर सारे अवेलेबल असतात, तुम्हाला जी आवडेल ती तुम्ही चूज करू शकताय. त्याच्यानंतर ही अशा पद्धतीच्या लेस असतात, ह्या आपल्याला ब्लाऊजसाठी यूज करायच्या आहेत. हे अशा पद्धतीच्या, हे बघा याच्यामध्ये पण भरपूर सारे कलर्स असतात, आपलं जसं ब्लाऊजचा कलर आहे त्यानुसार आपल्याला ह्या घ्यायच्या असतात. ठीक आहे, आता हे तर झाले आपल्या लेस. याच्यानंतर बघा बॉटमसाठी आपल्याला लागणार आहेत त्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. बॉटमसाठी, बॉटम म्हणजे काय, तर आपण जेव्हा सलवार कटिंग करणार किंवा मग ट्राउझर पॅन्ट कटिंग करणार आहोत त्याच्यासाठी आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी आहे आवश्यक आहेत त्या मी तुम्हाला दाखवते आता. तर बघा सगळ्यात अगोदर सलवारसाठी मी दाखवणार आहे. ही अशा ही अशा पद्धतीच्या आपल्याला, हे बघा ही कॅनव्हासचीच पट्टी असते, बॉटम पट्टी म्हणतात याला, याला बॉटम पट्टी म्हणतात. ही साधारण दीड दीड एक इंचाची पट्टी असते. ही ही जी आहे ना ही सव्वा इंची पट्टी आहे आणि ही जी आहे ना हे मी तुम्हाला फोडून दाखवते एक मिनिट. तर बघा ही जी आहे ना ही पट्टी, याला बॉटम पट्टी म्हटलं जातं. ही आपण सलवारच्या मोहरीसाठी आपण यूज करू शकतोय. ही आपली दोन इंचाची पट्टी आहे, ही बघा दोन इंचाची पट्टी आहे. ठीक आहे, आणि ही जी आहे ना ही आहे आपली साधारणपणे सव्वा इंचाची, ही बघा बरोबर सव्वा इंचाची ही पट्टी आहे. हे आपण बॉटमसाठी यूज करू शकतोय. ठीक आहे, नाहीतर मग जेव्हा आपण कमरेसाठी ट्राउझर पॅन्टला हे आपण कमरेसाठी पण यूज करू शकतोय. त्याच्यानंतर ट्राउझर पॅन्ट, धोती पॅन्ट म्हणा किंवा मग अं, अफगाणी सलवार असो, ठीक आहे, त्याच्यासाठी कमरेला आपल्याला बेल्ट लावायचा आहे. तो तो बेल्ट कुठला असला, इलॅस्टिकवाला बेल्ट आपल्याकडे असणं आवश्यक आहे. तर आता बघा ही आहे, याला म्हटलं जातं तो बेल्ट. हे बघा हे इलॅस्टिक आहे, हे असं ओढलं की खेचलं की हे स्प्रेड होतं. ठीक आहे, हे इलॅस्टिक पण आहे ना, याचं पण मेजरमेंट असतं बघा. हे जे आहे ना हे सव्वा इंच रुंदीचं आहे. ठीक आहे, सव्वा इंच रुंदी. हे पण तुम्हाला दोन इंच, अडीच इंच, एक इंच मध्ये तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. अगदी पाव इंचाचं सुद्धा मेजरमेंट असतं, जे की आपण स्लीव्हसाठी यूज करू शकतोय. स्लीव्हचे जेव्हा आपल्याला चुन्यांची जर स्लीव्ह घ्यायची असेल ना त्याच्यासाठी आपण ते यूज करू शकतोय. ठीक आहे, तर हे एवढे सगळे टूल आपल्याला आवश्यक आहेत. याच्यानंतर याच्यासोबत तुम्हाला काही सिक्रेट फिटिंगसाठी जे काही सिक्रेट टिप्स आहेत त्या सांगणार आहे ना मी. तर त्याच्यामध्ये बघा आपल्याला सगळ्यात महत्त्वाची आवश्यक गोष्ट जी आहे, अगदी आपल्या फिटिंग आणि फिनिशिंगसाठी जी आपल्याकडे आवश्यक असणारी गोष्ट आहे ती म्हणजे प्रेस. तर बघा ही प्रेस आहे ती, ही बघा ही प्रेस आहे. ठीक आहे, हिला एक ही जी आहे ना ही वायर, हिचा एक पूर्ण व्हिडिओ पण मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत, म्हणजे तुम्हाला ही परचेस पण करता येणार आहे. ठीक आहे, हे बघा हिची ही वायर आहे ही अशी, तुम्ही अमेझॉनवरती सर्च करू शकताय, फ्लिपकार्टवरती पण सर्च करू शकताय. ही एक आपली इलेक्ट्रिकची वायर आहे आणि ही एक जी आहे ना ही वॉटर टँकची वायर आहे, ही वॉटर टँकची वायर आहे आणि ही आपली इलेक्ट्रिकची आहे. ठीक आहे, ते बघा ही अशा पद्धतीची ही आपली प्रेस आहे. तर ही प्रेस पण आपल्याकडे असणं गरजेचं आहे. जर तुम्ही एक बुटीक चालवण्याच्या हिशोबाने क्लास जोडला असेल किंवा तुम्ही एक बुटीक मास्टर असाल, बुटीक मास्टर तुम्हाला व्हायचं असेल तर आपल्याकडे ह्या ह्या जे काही मी टूल सांगितलेले आहेत, जास्त भरमसाठ जास्त गोष्टी नाही घेऊन ठेवायच्या, खूप साऱ्या काही गोष्टी नाही घ्यायच्या, पण जे जे काही आवश्यक गोष्टी आहेत ना ते आपल्याकडे असणं आवश्यक आहे. ठीक आहे, तर आता ही एक प्रेस आपल्याला ही जी आहे ना ही प्रेसच्या साहाय्याने आपण कपड्याला प्रेस करणार आहोत. कटिंग करण्याच्या अगोदर पण आपल्याला प्रेस करायचं आहे, त्याच्यानंतर जोडायच्या वेळेस पण आपल्याला प्रेस करायचे आहे आणि त्याच्यानंतर फिनिशिंग देण्यासाठी पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर आपला कपडा जो आहे तो पूर्ण कंप्लीट झाला ना त्याच्यानंतर पण आपल्याला फायनल लुक म्हणजे प्रेस करून द्यायचे आहे. ठीक आहे, फायनल आपल्याला प्रेस करून मग त्याच्यानंतरचा त्याचा जो लुक आहे ना तो अगदी बुटीक लेवलच्या कपड्यासारखा दिसतो. ठीक आहे, हे छोट्या छोट्या टिप्स आहेत, या छोट्या छोट्या ज्या ट्रिक्स आहेत त्या आपण ह्या सगळ्या ह्या आपल्या हंड्रेड डेज चॅलेंजच्या जो आपला क्लास आहे ना याच्यामध्ये शिकणार आहोत. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे आणि अजून एक म्हणजे व्हिडिओला लाईक तर नक्की करायचा आहे. ठीक आहे, आणि कमेंट पण करायची आहे की तुमच्याकडे याच्यापैकी कोणत्या कोणत्या गोष्टी अवेलेबल आहेत. ज्या ज्या गोष्टी तुमच्याकडे अवेलेबल असतील त्या त्या गोष्टींची मला कमेंट करायची आहे किंवा ज्या गोष्टी तुम्हाला नीड आहे ज्या गोष्टींची त्याची पण मला कमेंट करायची आहे. ठीक आहे, बघा आता एवढे सगळे टूल्स तर आपल्याकडे असणं आवश्यक आहे. आता अजून एक महत्वाची गोष्ट आहे ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे लगेचच.
तर बघा, हे एवढं सगळं साहित्य आपल्याकडे असणं आवश्यक आहे जर तुम्हाला एक फॅशन डिझायनर व्हायचं आहे, एक चांगला बुटीक मास्टर व्हायचा आहे, ठीक आहे, तर त्याच्यासाठी हे एवढ्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आणि अजून एक गोष्ट ती म्हणजे मेन आपलं आहे ते म्हणजे शिलाईचं मशीन. ठीक आहे, माझ्याकडे हाय स्पीडचं शिलाईचं मशीन आहे, त्याचा ऑलरेडी मी व्हिडिओ रेडी केलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकताय. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देऊन देणार आहे, म्हणजे त्याबद्दल सगळी माहिती मी दिलेली आहे हाय स्पीड मशीनविषयी. आणि बाकी इतर जे मशीन्स आहेत त्या पण आपल्याकडे असणं आवश्यक आहे. याच्यामध्ये बघा, सगळ्यात अगोदर तर अम्ब्रेलाची मशीन तुम्ही घेऊ शकताय, सिम्पलवाली, साधीवाली. अगदी हाय स्पीड मशीन सुरुवातीलाच घ्यायची असं काही नाही आहे. ठीक आहे, तुमचं बजेट ज्या हिशोबाने असेल त्या हिशोबाने तुम्ही काम करू शकताय. तर बघा, फुल सेटलचं मशीन घ्यायचं आहे तुम्हाला, अम्ब्रेलाची मशीन येऊ येणार आहे ती. ठीक आहे, फुल सेटलमध्ये उषाची असते, अम्ब्रेला असते, परत अजून अरुणची असते, बऱ्याच साऱ्या कंपनी आहेत. ओके, त्याच्यानंतर अजून एक ती म्हणजे पिकोफॉलची मशीन पण आपल्याकडे असणं आवश्यक आहे. जर तुम्ही एक बुटीक चालवणार आहात तर पिकोफॉलची मशीन घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे काही आपले ड्रेसेस वगैरे होणार आहेत आणि त्याची मधली जी फिटिंग असते ना आपली, जो जो आपण जॉईंट करत असतो ना कपडा, तर त्या जॉईंटला व्यवस्थित फिनिशिंग येण्यासाठी आपल्याकडे अजून एक मशीन असणं आवश्यक आहे. ती म्हणजे आहे आपली ओव्हरलॉकची मशीन. ओव्हरलॉकची पण मशीन आपल्याकडे असणं आवश्यक आहे. सुरुवातीलाच ह्या सगळ्या गोष्टी नाही घ्यायच्या, एक अम्ब्रेला मशीन असली तरी पण पुष्कळ आहे. ठीक आहे, तर बघा एवढे सगळे टू सारे टूल्स आपल्याकडे असणं आवश्यक आहे. आणि एक आता मी तुम्हाला सांगणार आहे की व्यवस्थित फिटिंग आणि फिनिशिंगसाठी आपल्याला कोणते राज वापरायचे आहेत. ठीक आहे, तर बघा जसं मी तुम्हाला सांगितलं की प्रेस आपल्याकडे असणं आवश्यक आहे. प्रेस ही एक अशी गोष्ट आहे, इस्त्री, जिला इस्त्री पण म्हटलं जातं मराठी भाषेत. प्रेस ही एक अशी गोष्ट आहे की जिच्यामुळे आपण काही एखादी चूक जरी केलेली असेल ना त्या कपड्यामध्ये, तरी पण त्या कस्टमरला ती कळणार नाही, ती फक्त आपल्याला माहिती असणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे वारंवार जेव्हा जेव्हा मी तुम्हाला सांगणार आहे आता आपल्या क्लासमध्ये, तेव्हा तेव्हा तुम्हाला प्रेस करणं आवश्यक आहे. ओके, तर चला मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ युजफुल वाटला आहे की नाही याची कमेंट मला नक्की करायची आहे. आणि अजून एक तुम्हाला मी काय सांगितलं आहे की तुमच्याकडे याच्यातल्या कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत आणि कोणत्या नाही आहेत याविषयी पण तुम्हाला मला कमेंट नक्की करायची आहे. ठीक आहे, आणि हंड्रेड डेज चॅलेंजमध्ये जर तुम्ही भाग घेतलेलाच आहे तर तुम्हाला हे कंप्लीट करायचं आहे की नाही हे पण तुम्हाला स्वतःला ठरवायचं आहे. ओके, व्हिडिओला लाईक नक्की करायचं आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करायचं आहे. पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या येणाऱ्या हंड्रेड डेज चॅलेंजच्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.